नमस्कार, मी शोभना, गृहिणीच किचनमध्ये आपलं स्वागत आहे.
आता आपण कैरी डाळ बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी ही एक कैरी घेतलेली आहे. तुम्ही कमी आंबट असलेली कैरी घ्या कोणतीही. आता याचं साल काढून किसून घ्यायचं आहे गर.
मी एवढी वाटी चणा डाळ घेतलेली आहे
आणि ती भिजून एवढी झालेली आहे. मी पाच तास भिजत ठेवली होती. आता हे पाणी गाळून घ्यायचंय, पूर्ण गाळून घ्यायचंय, थोडंही पाणी त्याच्यामध्ये ठेवायचं नाहीये. आपण कैरीचं साल काढून घेतलेलं आहे पूर्ण. आता किसून घेऊया.
पूर्ण अख्खी कैरी लागत नाही, दोनच चमचा लागतं. म्हणजे मी जेवढी डाळ घेतली त्या डाळीला, तुम्ही जर डाळ जास्त घेतली असेल तर क कैरीचा किस कमी जास्त होऊ शकतो.
या अशा पद्धतीने किसून घेतलेली आहे. मी पूर्ण डाळीतलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये मी खोबरं बारीक केलेलं आहे म्हणून तसं दिसतं. तर ह्याच्यातच आपण डाळ काढून घेऊया. तुम्हाला कितपत तिखट हवंय तितक्या मिरच्या घेऊ शकता. मी चार घेतलेल्या आहेत. हा पोहे खायचा मोठा चमचा आहे. एक चमचा मी कैरीचा किस घेतलेला आहे. बघा चमचा केवढा आहे.
नवीन असाल तर पहिल्यांदा एकच चमचा घाला आणि मिश्रण चाखून बघा आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला हवं असेल जास्त तर तुम्ही घालू शकता, कारण हे मिश्रण जास्त वेळ राहिलं तर कैरी आंबट होत जाते, म्हणून शक्यतो जेवतानाच ताजं ताजं बनवून घ्या.
म्हणून शक्यतो कैरी कमी आंबट घ्या. आणि एक चमचा, तोच चमचा आहे, खोबरं आहे हे मी मिक्सरला फिरवलेलं आहे, तुम्ही किसून घेऊ शकता. ओलं खोबरं आहे.
चवीपुरतं मीठ,
एक चमचा साखर. साखर पण तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. आणि हे आता आपण मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत.
बघा एकदम जाडसर डाळ वाटून घेतलेली आहे.
एकदम पेस्ट करायची नाही आहे, जाडी भरडीच ठेवायची आहे. म्हणजे थोडी थोडी अशी डाळ दिसली पाहिजे, जाडसर करून घ्यायचं आहे. मी अजून एक चमचा कैरी घेतलेली आहे किस केलेला. यामध्ये जे जिन्नस घालतो त्याला काही प्रमाण नाही आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार सर्व कमी जास्त करू शकता. खोबरं सुद्धा जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त घालू शकता. की मी फिरवून घेणार आहे. आणि मिक्सर डायरेक्ट फिरवायचा नाही आहे, हळूहळू म्हणजे थांबत चालू करायचं, थांबत चालू करायचं, म्हणजे
ऑन ऑफ मोडवर मिश्रण फिरवून घ्यायचं आहे.
आणि डाळीत आपण अजिबात पाणी घातलेलं नाही आहे, तसंच फिरवून घेतलेलं आहे. यात आपण काढून घेऊया बॉलमध्ये.
सॉरी, मी याच्यामध्ये अजून एक चमचा ओलं खोबरं घातलेलं आहे, दाखवायला विसरली मी.
तुम्ही साखर मीठ सुद्धा आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे परफेक्ट झालेलं आहे. आता आपण वरून फोडणी देणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण तेल घेऊया. एकदम मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे, मोहरी घालून घेऊया. पाव चमच्यापेक्षा कमी हिंग आहे. गॅस घालवलेला आहे मी. आणि पाव चमच्यापेक्षा कमी हळद आहे. हे आता आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यावर आपण कोथिंबीर घालून घेऊया. मिक्स करून घेऊया.
म्हणजे मी याच्यामध्ये एकूण दोन चमचा ओलं खोबरं आणि दोन चमचा कैरी घातलेली आहे आणि हे मिश्रण आता परफेक्ट झालेलं आहे.
तर अशी आपली वाटली कैरी डाळ तयार आहे. एकदम छान बरं होते. जेवणाबरोबर तुम्ही तोंडी लावायला घेऊ शकता किंवा अशी खाऊ शकता. तर तुम्ही अशी बनवा, खा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.